शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता आपला सेंद्रिय गहू. आपला गहू अगोदरचा असल्यामुळं, आपला गहू अगोदर असल्यामुळं अगोदर काढण्यासाठी आलेला आहे. तर ही ओंबी बघू शकता. हा गहू आपण घरी खाण्यासाठी सेंद्रिय पद्धतीने केला आणि हा आपला सेंद्रिय भाजीपाला. आपली संकल्पना एवढीच आहे की आपल्या आरोग्यासाठी, आपल्याला खाण्यासाठी चांगल्या पद्धतीने आपण शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जो कर्जदार गांडूळ खत प्रकल्प केलेला आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला जितकं आरोग्यासाठी जे आपल्याला खाण्यासाठी वस्तू लागतील त्या सेंद्रिय पद्धतीने करण्याचा आपला प्रयत्न आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण हा उद्देश आणखीन वाढवणार आहोत. तरी नवयुवक शेतकऱ्यांना नक्कीच यातून प्रेरणा घेऊन आपल्याला घरी खाण्यासाठी तसेच या मालाला चांगला भाव पण मिळू शकतो. फक्त आपल्याला आपली स्वतःची थोडी मार्केटिंग आणि आज खूप ग्राहक सेंद्रिय पदार्थ मागणीसाठी शहरामध्ये बसलेले आहेत, पण आपण त्यांच्यापर्यंत हे व्यापारी वर्ग आपल्याला पोहोचू देत नाही. पण आपण शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या सेंद्रिय चळवळीमध्ये सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मार्केटिंग करणार आहोत. त्यामुळं नक्कीच युवा शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळावं आणि आपला माल, आपली मार्केटिंग आणि आपण स्वतः विकून याचा दाम दुप्पट घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू आणि युवा शेतकऱ्यांनी नक्कीच या गोष्टीकडे वळावं. जय जवान जय किसान. असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा, हीच अपेक्षा. जय जवान जय किसान.